Doctor Babasaheb Ambedkar Marathwada University, Chhatrapati Sambhajinagar, U G C M M T C द्वारा आयोजित रिफ्रेशर कोर्स नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ते पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या अंतर्गत होत असलेल्या रिफ्रेशर कोर्समध्ये मायक्रो टीचिंगसाठी मी येथे उपस्थित आहे. Environment science and sustainable development या विषयाअंतर्गत मी टॉपिक निवडलेला आहे, पर्यावरण संवर्धन काळाची गरज. मी doctor Sanjay Shinde, roll number बत्तीस, मायक्रो टीचिंगसाठी विषय प्रस्तुत करत आहे, पर्यावरण संवर्धन काळाची गरज आहे. सध्याची परिस्थिती पाहता एकंदरीत पर्यावरण हे गढूळ झालेलं आहे, प्रदूषित झालेलं आहे, असंतुलित झालेलं आहे. त्यामुळे मानवी जीवनावर धोका संभवतो. मानवी जीवनाचा जर शाश्वत विकास करायचा असेल, मानवी जीवन सुरक्षित संरक्षित करायचं असेल तर पर्यावरणाचं संवर्धन करणे हे काळाची गरज आहे असं मला वाटतं. पर्यावरण म्हणजे आपल्या सभोवतीचा जो काही परिसर आहे त्या परिसराचा अभ्यास, थोडक्यात त्याची व्याख्याच अशी आपल्याला करता येईल. तर पर्यावरण म्हणजे काय? तर पर्यावरण म्हणजे सर्व सजीवांच्या जीवनावर परिणाम करणारी भोवतालची परिस्थिती, त्याला आपण पर्यावरण असं म्हणू शकतो. मग यामध्ये हवा, पाणी, माती, वनस्पती आणि प्राणी यांचा प्रामुख्याने समावेश होईल. या पर्यावरणामध्ये सर्व प्राणी मात्र, सर्व जीव घटक येतात आणि या सर्वांचा जो काही आधारस्तंभ आहे तो आधारस्तंभ म्हणजे पर्यावरण आहे. आधुनिक काळामध्ये विकासाच्या नावाखाली मानवाने जे काही विविध उद्योगधंदे उभारले, नवनवीन कारखाने उभारले, तळे तलाव बांधले, शेती विकासाच्या नावाखाली जंगलतोड केली आणि या सर्व क्रियाकलापामुळे पर्यावरणाचे संतुलन मात्र बिघडलेले आहे. हे बिघडत चाललेले संतुलन जोपर्यंत आपण थांबवत नाही तोपर्यंत मात्र मानवाच्या आयुष्यावर जे काही संकट घोंगावत आहे, जे वातावरण प्रदूषित झाल्यामुळे घोंगावत आहे, पर्यावरण असंतुलित होत आहे, त्याचे कारण काय आहेत? तर पर्यावरणाचा बिघडलेला जो काय असमतोल आहे त्याच्यामुळे या ठिकाणी मानवी जीवनावर गडांतर आलेला आहे, मानवी जीवन असुरक्षित झालेलं आहे. आपल्या सध्याच्या पिढीबरोबरच उद्याच्या भविष्यातील पिढीचा जर विचार करायला लागलो तर आपल्याला उद्याला हे वातावरण, हे पर्यावरण अशाच पद्धतीचं राहील का यावर मात्र शंका येऊ लागते. तेव्हा आपल्याला जर मानवाचा शाश्वत विकास पाहायचा असेल, जर मानवाचा शाश्वत विकास करायचा असेल, पिढ्यान पिढ्याला साठी हे वातावरण, हे पर्यावरण आपल्याला अबाधित ठेवायचं असेल, इथल्या किडा मुंगी जीवजंतू प्राणी मात्रा वनस्पती यांना जर अभय द्यायचा असेल तर मात्र आपल्याला पर्यावरणाचे संवर्धन केल्याशिवाय पर्याय नाही. जसं आपण पर्यावरण म्हणजे सभोवतालची परिस्थिती हे आपण पाहिलं, त्याच पद्धतीनं पर्यावरणाचं संवर्धन म्हणजे काय, कशाचं संवर्धन करायचं हे सुद्धा आपण पाहूया. पर्यावरणाचं संवर्धन म्हणजे पर्यावरणाचं रक्षण करणे, पर्यावरणाचं संरक्षण करणे, पर्यावरणाचा ऱ्हास थांबवणे, पर्यावरणाची मानवी जीवनाकडून होणारी हानी थांबवणे किंवा जे काही पर्यावरणामधले जे घटक आहेत, जसे की आपण त्यांचा त्याशिवाय इथले जीवन अबाधित राहू शकत नाही, जसे हवा, पाणी, माती, वनस्पती आणि येथील जीवजंतू प्राणी यांचं रक्षण करणे. पर्यावरणाचं संवर्धन करणे म्हणजे काय? इथल्या मातीचं रक्षण करणे, या जमिनीवर असलेल्या पाण्याचं संरक्षण करणे, या जमिनीवर उगवत असलेल्या वनस्पतींचं, वृक्षांचं संरक्षण करणे, या भूतलावर राहत असलेल्या प्राणी मात्रांचं संरक्षण करणे म्हणजे पर्यावरणाचं संवर्धन करणे होय.
कारण या सगळ्या जीव घटकांचं जे काही चक्र आहे ते एकमेकावर अवलंबून आहे. पर्यावरण बिघडलं तर प्राणी मात्रांचं आयुष्यमान बिघडतं. त्यानुसार जर आपल्याला विचार करायचा असेल तर पर्यावरण हे मानवी जीवनाचा आधारस्तंभ आहे आणि मानवाच्या विविध क्रियाकल्पामुळे जे काही पर्यावरणाचं संतुलन बिघडत चाललेलं आहे आणि त्यामुळे वैश्विक संकट निर्माण झालेलं आहे. विकासाच्या नावाखाली मानवाने पर्यावरणाची कधीही पर्वा केली नाही आणि त्यामुळे हे संकट आता आपल्या तोंडाशी येऊन थांबलेलं आहे आणि त्यामुळे हवामानामध्ये बदल होतो आहे, पाण्याची टंचाई निर्माण होते, रोगराई वरचेवर वाढत आहे आणि या समस्यामुळे आपल्याला मानवी आयुष्याच्या जीवनाला एक धोका निर्माण झालेला आहे. आणि हा जर धोका टाळायचा असेल, मानवी जीवनावरील गंभीर धोका जो काही आहे तो जर आपल्याला दूर करायचा असेल तर आपल्याला पर्यावरणाचं संवर्धन केल्याशिवाय पर्याय उरत नाही. परिणामी पर्यावरणाचं संवर्धन करणे हे काळाची गरज बनलेली आहे. पर्यावरण म्हणजे काय? पर्यावरणाचं संवर्धन म्हणजे संरक्षण करणे. पर्यावरणाचा मानवी जीवनावर हा दूरगामी परिणाम होत असतो. हा परिणाम हवामानात बदल झाल्यामुळे होतो. हवामानात बदल झाल्यामुळे पाणी टंचाई निर्माण होते, रोगराईमध्ये वाढ होते, चक्रीवादळ निर्माण होतात, भूस्खलन होतात. या सगळ्या परिणामाचा जो काही मानवी जीवनावर परिणाम होतो, ह्या सगळ्या घटकांचा जो काही मानवी जीवनावर परिणाम होतो त्यामुळे शाश्वत विकासाला बाधा निर्माण होते. जर मानवाचा शाश्वत विकासासाठी पर्यावरणाचं संवर्धन जर करायचं असेल, पर्यावरणाचं संवर्धन करत असताना मानवाचा शाश्वत विकास जर आपल्याला साधायचा असेल तर त्यासाठी आपल्याला पर्यावरण हे संवर्धन करणं काळाची गरज आहे. ही वैयक्तिक जबाबदारी नाही, तर हे शासकीय पातळीपासून, सामाजिक संघटनापासून प्रत्येक मनुष्याच्या घटकापर्यंत सर्वांनी जर त्यासाठी प्रयत्न केले तर हे अशक्य नाही. आणि म्हणून येणाऱ्या संकटाचा धोका लक्षात घेऊन पर्यावरण सांभाळणं हे आज आद्य कर्तव्य बनलेले आहे. पर्यावरण संवर्धन करणे ही एक सामूहिक जबाबदारी आहे.
आता पर्यावरणाचं संवर्धन करणे म्हणजे पर्यावरणाचं संरक्षण करणे, पर्यावरणाचं रक्षण करणे. हे रक्षण करत असताना काही बाबी जर आपण लक्षात घेतल्या तर असं आपल्याला लक्षात येईल की पर्यावरणाचं संवर्धन करत असताना हे एकाचं काम नाही, प्रत्येकाने त्यामध्ये हातभार लावणे गरजेचं आहे. आणि हे करत असताना छोट्या छोट्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. मानव हा आपल्या सुखासाठी, आपल्या उपजीविकेसाठी, आपल्या चैनीसाठी, आपल्या सुख समृद्धीसाठी जो काही वृक्षतोड करत आहे ते थांबवली पाहिजे. पर्यावरणाचं संवर्धन करत असताना सर्वात महत्वाची जबाबदारी काय असेल तर प्रत्येकाने वृक्षारोपण करणे गरज आहे. केवळ झाडे लावा, झाडे जगवा अशा पद्धतीच्या सूचना देऊन किंवा नारा देऊन भागणार नाही, तर जिथे जिथे शक्य आहे त्या त्या ठिकाणी वृक्षारोपण करून ते झाड टिकवलं गेलं पाहिजे, त्या झाडाला मोठं करता आलं पाहिजे. असं म्हटलं जातं की एक झाड जर पन्नास वर्ष टिकत असेल तर त्या एका झाडाने जो त्याच्या पूर्ण आयुष्यामध्ये जवळजवळ पाच ते सहा लाख रुपयापर्यंत ऑक्सिजन ते आपल्याला देत असत. मनुष्याला एका दिवसाकाठी कमीत कमी एक सिलेंडर एवढं ऑक्सिजन त्याला लागत असतं आणि हे ऑक्सिजन देण्याचं काम हे वृक्ष करत असतात, हे झाडं करत असतात. म्हणून मानवाचं जीवन शाश्वत करण्यासाठी, त्याला शाश्वतता निर्माण करण्यासाठी वृक्षारोपण करणं हे अतिशय आवश्यक आहे. झाडे लावणे खूप महत्वाचे आहे. वृक्ष लागवडीमुळे जमिनीची धूप थांबते, जमिनीमध्ये ओलावा टिकून राहतो. त्याचबरोबर जमिनीचे जी काही ऱ्हास होत आहे, जे काही त्याची धूप होत आहे, जे काही भूस्खलन होत आहे ते रोखण्यासाठी वृक्ष खूप मदत करतात. जमिनीच्या मुळा जमिनी म्हणजे वृक्षाच्या मुळा जमिनीमध्ये जाऊन जमिनीला घट्ट पकडतात. एवढंच नव्हे तर जमिनीमधील जे काही खडक आहेत त्याला ढिलं करतात आणि जमिनीमध्ये पाणी मुरण्यासाठी ह्या मुळा मदत करत असतात, जमिनीमध्ये ओलावा टिकवण्यासाठी ह्या मुळा मदत करत असतात. म्हणून जसं झाडे लावणं गरजेचं आहे त्याच पद्धतीनं वृक्षतोड सुद्धा करू नये. वृक्षतोड केल्यामुळे जंगलेच्या जंगले नष्ट झाली.
मानवाने आपल्या उपजीविकेसाठी, आपल्या सुख समृद्धीसाठी जे काही वृक्षतोड केलेली आहे त्याची भरपाई आज करण्याची वेळ आलेली आहे. कारण झाडं नाही तर उद्याला मानवी जीवन सुद्धा नाही असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून वृक्षतोड करू नये. आणि त्याचबरोबर साधी साधी गोष्ट आपल्याला लक्षात घेण्याची गरज आहे. खेड्यामध्ये उखंडा असतो, त्या उकिरड्यावर कचरा टाकण्याची सोय असते, त्या ठिकाणी कचरा कुजत असतो आणि त्याचा पर्यायाने शेतामध्ये खत म्हणून त्याचा वापर करता येतो. परंतु शहरामध्ये हा कचरा उघड्यावर टाकला चाललाय, घाण साचत चाललेली आहे आणि ही सगळी जबाबदारी ही सामूहिक जबाबदारी आहे. म्हणून कचरा उघड्यावर टाकू नये. नैसर्गिक संसाधने जे आहेत ते जपून वापरली पाहिजेत. नैसर्गिक संसाधने म्हणजे काय? हवा, पाणी, या सगळ्या गोष्टी हे जपून वापरल्या पाहिजेत. मिळतं आहे पाणी म्हणून मुबलक सांडण्यामध्ये त्याचा काहीच अर्थ नाही. पाण्यावर आपण नियंत्रित काढलं पाहिजे, मोजकं पाणी वापरलं पाहिजे, सांडपाण्याची सोय व्यवस्थित केली पाहिजे आणि पाण्याची पातळी खोल जाणार नाही त्याची काळजी घेतली पाहिजे. खनिज आहेत, पेट्रोल आहे, सगळे वेगवेगळे नैसर्गिक संसाधनं आहेत, कोळसा आहे, हे एक ना एक दिवस संपणार आहे. म्हणून त्याचं व्यवस्थित उपयोजन केलं पाहिजे आणि हे जपून वापरलं पाहिजे. आणि त्याचबरोबर नैसर्गिक संसाधनाचा वापर करत असताना खऱ्या ऊर्जा स्रोताचा शोध घेऊन सौर ऊर्जासारख्या जे काही मोठ्या प्रमाणामध्ये संस्थांमध्ये उपलब्ध आहे अशा ऊर्जेचा आपण वापर केला पाहिजे. पवन ऊर्जेचा वापर केला पाहिजे, सौर ऊर्जेचा वापर वापर केला पाहिजे. आणि हे सगळं करत असताना तशा पद्धतीनं जे काही आपलं तंत्रज्ञान आहे, तंत्रज्ञान त्या पद्धतीनं उपयोगात आणलं पाहिजे. आणि हेच करत असताना आपण त्या या पृथ्वी तलावर आपण जगत आहोत तर मानवी जीवन स्वच्छ ठेवलं पाहिजे. मानवी जीवनाचं आयुष्य जर संतुलित ठेवायचं असेल तर स्वच्छता ठेवणं तितकंच गरजेचं आहे. जर आपण स्वच्छता ठेवली, जर आपण सांडपाण्याची व्यवस्था केली, जर आपण कचऱ्याचं जर आपण विल्हेवाट लावली तर आपल्याला रोगराईपासून दूर जाता येईल, येणाऱ्या संकटापासून आपल्याला थोडं का होईना बाजूला जाता येईल आणि मानवाचा शाश्वत विकासासाठी एक पाऊल पुढे टाकता येईल. आणि म्हणून मानवाचं सगळं हे जे काही वा हे सगळं मानवाचं जीवन हे पर्यावरणावर अवलंबून आहे. म्हणून पर्यावरणाचं संवर्धन करणं हे सामूहिक जबाबदारी आहे. प्रत्येकानं जर थोडा थोडा खारीचा वाटा उचलला तर पर्यावरणाचं संवर्धन होणं हे.
थोडक्यात वृक्षारोपण करणे, वृक्षतोड करू नये, कचरा उघड्यावर टाकू नये, नैसर्गिक संसाधन जपून वापरावे आणि स्वच्छता ठेवावी, इतकं तरी प्रत्येक मनुष्यानं काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. पर्यावरण संवर्धनासाठी काही काळजीनं उपाययोजना करणे गरजेचं आहे, जे काही महत्वपूर्ण आहे. पर्यावरण संवर्धनाचा ऱ्हास होत असताना जे काही पर्यावरणामधले घटक आहेत त्यातला पहिला घटक हवा, ही हवा प्रदूषित होत आहे, त्याच्यावर नियंत्रण आणण्याची गरज आहे. वेगवेगळी यंत्रसामुग्री असेल, वेगवेगळे कारखाने असतील, यामुळे प्रदूषण वाढत चाललेलं आहे आणि हे कमी करण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे काही जंगलतोड आहे, वृक्षतोड रोखण्यासाठी सुद्धा उपाययोजना करण्याची गरज आहे. त्यासाठी आपल्याला काय करता येईल तर वनीकरण वाढवता येईल, वृक्ष संवर्धनासाठी वेगवेगळ्या योजना करता येतील, वापरता येतील आणि ते करणे आज गरजेचं आहे. त्याचबरोबर जैवविविधतेचं संवर्धन करणं सुद्धा गरजेचं आहे. आता जैवविविधतेचं संवर्धन करणे म्हणजे काय, तर राष्ट्रीय उद्याने, अभयारण्याची निर्मिती करणे आणि जैवविविधतेचं प्रमाण वाढवण्यासाठी आपल्याला उपयोगात आणता येईल. त्याच्यानंतर ऊर्जा वापराची बचत करणे गरजेचं आहे. जे काही आता पेट्रोल आहे, पेट्रोल किती वेळ टिकेल याची काही गॅरंटी आपल्याला देता येत नाही. कोळसा जमिनीमधून काढतो आहोत तो कोळसा किती दिवस टिकणार याची गॅरंटी देता येत नाही. एक ना एक दिवस ते संपणार आहे आणि म्हणून त्या कोळशावर आधारित न राहता, पेट्रोलवर आधारित न राहता सौर ऊर्जेसारखे मोठे प्रकल्प उभे टाकण्याची गरज आहे, पवन ऊर्जेचा वापर करण्याची गरज आहे आणि अशा पद्धतीचा ऊर्जा स्रोताचा वापर करून मानवी जीवन सुखकर कसं होईल यासाठी आपल्याला पाऊल उचलणे गरजेचं आहे आणि नैसर्गिक साधनांचा काळजीपूर्वक वापर करणे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. नैसर्गिक संसाधन जे काय आहे ते काळजीपूर्वक वापर करावं, पर्यावरणपूरक संशोधनाचा वापर करावं आणि हे करता येणं शक्य आहे. आणि त्याच्यामुळे या पर्यावरणावर जे काही असंतुलित झालेलं आहे ते भरून निघण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. जे काही मनमानी पाऊस झालेला आहे त्याच्या मनानुसार पडायला लागलेला आहे, त्याचं कारण काय, जंगले उद्ध्वस्त झाली, झाडे नेस्तनाबूत झाली आणि त्यामुळे पावसाचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे. जमिनीची धूप होत चाललेली आहे, भूस्खलने होत चाललेले आहेत आणि जैवविविधता संपुष्टात येत चाललेली आहे. आणि त्याच्यामुळं आपल्याला असं लक्षात येईल की पर्यावरण संवर्धन करणं हे तर गरजेचं आहेच आहे, परंतु त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावर उपाययोजना सुद्धा करणे गरजेचे आहे. थोडक्यात काय, तर मानवी जीवन आणि निसर्ग यांच्यामध्ये मैत्रीचे संबंध असले पाहिजेत. मानवी जीवनावर गंभीर धोका जो निर्माण झालेला आहे तो टाळण्यासाठी पर्यावरणाचं संवर्धन करणं आवश्यक आहे. पर्यावरणाचं संवर्धन केल्यामुळे हवामानातील बदल रोखण्यास मदत होईल, पाण्याची टंचाई कमी करता येईल, रोगराईचा धोका कमी करता येईल, जैवविविधता वाढण्यास मदत होईल आणि पर्यावरण संवर्धन ही सर्वात महत्त्वाची जबाबदारी जी आहे ती आपल्याला पूर्णत्वास घेऊन जाता येईल. आपले लातूर येथील प्रसिद्ध कवी योगीराज माने सर म्हणतात, बाबा सांगतात पूर्वी पाऊस मुसळधार पडायचा, बाबा सांगतात पूर्वी पाऊस मुसळधार पडायचा, नदीच्या पुरात मंदिराचा कळस सुद्धा बुडायचा, रानातलं वाहतं पाणी आता कुठे दिसत नाही, झाड हिरवं नाही म्हणून पाखरू सुद्धा बसत नाही. कवी योगराज माने यांनी जी काही आपल्या कवितेमधून खंत व्यक्त केलेली आहे ती पुढे जाऊन असं म्हणतात, अख्खा पावसाळा गेला तरी चिखल पाहायला लागत नाही, पाहू तिथे सगळे कसे हिरवे हिरवे गार होते, पावसाच्या तालावर नाचणारे मोर होते, परंतु आता हे मोर आता आपल्याला दिसत नाहीत. आता तशा पद्धतीचे पावसाळे राहिलेले नाहीत, निसर्ग तशा पद्धतीचा राहिलेला नाही आणि हे सगळं जे काही पर्यावरणामध्ये बदल होत चाललेला आहे तो बदल रोखण्यासाठी, मानवाला पोषक वातावरण निर्माण करण्यासाठी पर्यावरण संवर्धन करणे हे काळाची गरज झालेली आहे. एवढंच नव्हे तर भूगर्भता भूगर्भातील पाण्याची पातळी जी काय आहे वरचेवर खोल खोल जात आहे, भूस्खलने वाढत आहेत, नदीकाठची गावे कधी कधी महापुरामध्ये गाडली जात आहे, ढगफुटीसारखं वातावरण निर्माण होत आहे. रासायनिक खतं व कीटकनाशकावर सुद्धा आपण कमी प्रमाणामध्ये त्याचा वापर केला पाहिजे आणि मानवी जीवन सुरक्षित आणि विकसित आणि शाश्वत करण्यासाठी उपाययोजना केल्या पाहिजेत. चक्रीवादळ, भूकंप यासारख्या समस्या निर्माण होऊ नयेत यासाठी पर्यावरणाचं जे काही अभ्यास आहे तो अभ्यास करून त्या पद्धतीचं संवर्धन करणं काळाची गरज आहे. माती, हवा, पाणी हे जे काही आहे, जो निसर्गाचा प्राण आहे तसा तो मानवाचा सुद्धा प्राण आहे आणि ह्या सगळ्या घटकांचा व्यवस्थितपणे जर आपण अभ्यास केला तर असा आपल्या लक्षात येईल की पर्यावरण हा मानवी जीवनावर परिणाम करणारा घटक आहे. पर्यायाने मानवी जीवन हे पर्यावरणावर अवलंबून आहे. म्हणून पर्यावरणाचं संवर्धन जर केलं तर भविष्यातील पिढी सुद्धा सुरक्षित राहू शकते, शाश्वत राहू शकते आणि त्याशिवाय मानवाला आज गत्यंतर नाही. म्हणून ही सामूहिक जबाबदारी मानवाने स्वीकारली पाहिजे आणि वैश्विक पातळीवर पर्यावरणाचं संवर्धन करण्यासाठी पुढे आले पाहिजे. एवढे बोलून मी आपल्या जो काही विषय निवडलेला आहे, पर्यावरणाचं संवर्धन करणे काळाची गरज, या छोट्याशा वेळामध्ये मी आपल्या समोर जास्त काही थोडेसे मुद्दे आपल्या समोर मांडलेले आहेत. जास्त काही विश्लेषण या ठिकाणी केलेलं नाही, तरी सुद्धा मी असं एवढंच सांगू शकतो की पर्यावरण हा मानवाच्या आयुष्याचा, मानवाच्या विकासाचा, मानवाच्या शाश्वत जीवनाचा एक भाग आहे. आणि हे ओळखून मानवाने घरातील सांडपाण्यापासून, पिण्याच्या पाण्यापासून ते जमिनीची धूप कशी रोखता येईल, वृक्ष वृक्षतोड कशी थांबवता येईल, वेगवेगळे रस्ते करत असताना, वेगवेगळे नाले बांधत असताना, तळे नाले खोदत असताना पर्यायाने पर्यावरणाची हानी होणार नाही, पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही. एक वृक्ष जर तोडण्यात आला तर त्या बदल्यामध्ये दहा वृक्ष कसे निर्माण करता येतील त्या पद्धतीची काळजी आपण घेतली पाहिजे. जसे जसे झाडं लावू, जसे जसे वातावरण सुधारित करू, जसे जसे जमिनीची धूप थांबवू, तशाच तशा पद्धतीनं पाणी पातळी वाढत जाईल, सर्वांना पिण्यासाठी पाणी मिळेल. असं म्हटलं जातं की पाण्यासाठी तिसरं महायुद्ध होईल की काय, आणि हे जर थांबवायचं असेल तर पर्यावरणाचं संतुलन बिघडू न देता पर्यावरणाचं संवर्धन केलं पाहिजे. एवढं बोलून मी माझे जे काही मायक्रो टीचिंगसाठी विषय घेतलेला होता तो विषय मी इथं थांबवतो. धन्यवाद.